नेण्यात येत होतं त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकवून फायर करण्याचा प्रयत्न केला पोलिसांवर फायर केलं हवेत फायर केलं त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा त्यामुळे हे कुठलंही प्रमुख किंवा याच्यामुळे झालेलं नाही तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेली दिलेला के हा गोळीबार आहे ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झाले हर तरीके से हर चीज पर सवाल उठाता है और यही अपोजिशन आहे जो बार बार बोलता था, फासी दे दीजिए वही अपोजिशन जब आ, पुलीस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस आपला रक्षण करेगी नहीं करेगी मुझे ऊपर इस की से विवाद करणं बहुत खलप आता गृहमंत्री महोदयाने या बाबतीत माहिती दिली आहे माझ्याकडे जी माहिती आली ती तशीच आहे की अक्षय शिंदे नावाचा आरोपी जो बदलापूर मधल्या केसमध्ये होता एक लहान बच्चूची जी दुर्घटना घडली होती आणि त्याच्यावर देखील अनेक जो अक्षय शिंदे आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर ॲलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस ए पी आय निलेश मोरेवर गोळी झाडली त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणात पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत आणि त्यामुळे पोलीस तपास सुरू आहे आणि त्याच्यावर निलेश मोरे आहे त्याच्यावरही उपचार चालू आहे एवढी प्राथमिक जी माहिती आहे त्याप्रमाणे अशा प्रकारची घटना घडलेली आहे अगले, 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 अगले तीन बडी बिल्डिंग आहे ना ये सब तो जरूर बिफोर uh, टाइम हम करेंगे लेकिन तीन साल में अगले करने की कोशिश हमारी है तो सरकार सरकार पूरी तरह सहयोग कर रहा है और जब भी इतने जब न्यायालय की बात आती है तो उसका जो फायदा जो है आम जनता को होता है इसलिए हमारे सरकार ने कई न्यायालय को मान्यता दी है न्यायालय की बिल्डिंग बनाई है कई लोगों को सब जो जितना भी काम करना है हमारी सरकार ने किया है और ये भी बड़ा काम है ये हिस्टोरिक काम है और निश्चित प्रकार पर, से सरकार पूरा करेगी